नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
काल सरकारने दीक्षाभूमीवरील भूमिगत पार्किंगला स्थगिती दिली आहे. परंतु राज्य सरकारने दीक्षाभूमीसाठी प्रस्तावित असलेली कॉटन रिसर्चची जमीन देण्यात यावी म्हणून अजूनही संघर्ष संपलेला नाही, असे प्रशांत बनसोडे म्हणाले. दीक्षाभूमी शेजारील अतिरिक्त कॉटन रिसर्चची जागा देण्यात यावी याकरिता भीम आर्मीचे आंदोलन चालू राहणार आहे. कॉटन मिलची तीन पूर्णांक ऐंशी एकर जागा देण्यात यावी या मागणीसाठी भीम आर्मी नागपूर जिल्ह्याच्या वतीने संविधान चौक येथे उपोषण सुरू आहे. भीम आर्मीचे नेते प्रशांत बनसोडे आमरण उपोषण करत असून याची सरकारने तसेच समाजातील विविध संघटनांनी दखल घ्यावी. नागपूरचे डी सी पी राहुल मदाने यांनी उपोषणस्थळी उपोषणाकरिता प्रशांत भाऊ बनसोडे यांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या. यावेळेस उपस्थितीत भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या मागणीची सरकारने दखल घेऊन हा प्रश्न जास्त न लांबवता लवकरात लवकर सोडवावा व आम्हास न्याय द्यावा, असे प्रशांत बनसोडे म्हणाले. अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.